शेतकऱ्यांकडे पाहिलं तर अनेक वेळा शेतकरी ठोकूनच बियाण्याची लागवड किंवा पेरणी करतात, परंतु विद्यापीठाचं रेकमेंडेशन असं आहे की तीस सेंटीमीटरवरती लागवड केली असता त्याचे अनेक फायदे आहेत. तर हा तीस सेंटीमीटरचा हा मार्कर आहे. ह्या मार्करच्या साहाय्याने आपण हे ओढा मार्करच्या साहाय्याने असे लायनिंग करू शकतो. तर तुम्ही हे पाहू शकता, साधं हे यंत्र बनवलेलं आहे आणि आपल्याला हा तीस सेंटीमीटरचा हे मार्कर अशा प्रकारे आपण करून यामध्ये तीस सेंटीमीटरच्या अंतरावरती ही पेरणी करू शकतो. तुम्ही जर ह्या ठिकाणी पाहिलं तर अशा प्रकारच्या ह्या तीस सेंटीमीटर मीटरवरती आपल्याला हे लायनिंग झालेले दिसतील आणि त्यामध्ये आपण हे लसूण घासाचं बियाणं व्यवस्थित पेरू शकतो. ह्या वाफ्यामध्ये तीस सेंटीमीटर सेंटीमीटरवरती आपण ह्या सगळ्या लाईन करून घेतलेल्या आहेत. त्याप्रमाणे आता पेरणी कशी करतात ते पहा. तीस सेंटीमीटरवरती लागवड केल्यानंतर एकदम बियाणं पण योग्य प्रमाणात आपल्याला त्याचा उपयोग केला जातो. बियाणं कमी लागतं. विशेष म्हणजे ज्यावेळेस चारा उगवत अस उगवतो त्यानंतर आपल्याला त्याच्यामधलं गवत असेल किंवा बाकीचं जे कोळपणी वगैरे म्हणतो ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. हवा खेळती राहते. हवा खेळती राहिल्यामुळे त्याची वाढसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होते. त्याचबरोबर लसूण घासामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की उंदराचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. उंदीर ह्या प्लॉटला लागतात. तर जर आपण अशा प्रकारे तीस सेंटीमीटरवरती जर लागवड केली तर तीसुद्धा आपल्याला उंदर उंदराचा प्रादुर्भाव झालेला लक्षात येतो.